नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 27 जानेवारी 2025 सोमवार. आज दुपारनंतर तुरीच्या दरात कोणते बदल पाहायला मिळत आहेत, पाहूयात सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे बार्शी. आवक आलेली आहे 989 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर 7150 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7300 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आहे 447 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6680 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7040 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7401 रुपये. पुढील बाजार समिती आहे माजलगाव. आवक आलेली आहे 587 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7079 रुपये. पुढील बाजार समिती आहे बीड. आवक आलेली आहे 68 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे तुरीला 6700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6922 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7101 रुपये. पुढील बाजार समिती आहे पाचोरा. आवक आलेली आहे 100 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6451 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6500 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे तूर बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.